आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
सांगली जिल्ह्यातील सोन्या चांदीच्या व्यापाऱ्यांची फसवणूक करणारे 2 आरोपी पश्चिम बंगाल येथे छापा टाकून जेरबंद. दिनांक 31/8/2024 रोजी आटपाडी गावातील सोन्या चांदीचे व्यापारी यांनी गौतम दास या कारागिरास वेळोवेळी चोख सोने देऊन त्या सोन्याचे दागिने बनवण्याकरिता दिले होते. सदरचे सोने घेऊन गौतम दास हा त्याच्या साथीदारासह पळून गेला असून सदर आरोपीने सांगली जिल्ह्यातील सोन्या चांदीचे व्यापारी यांच्याकडून 3.5 किलो सोने घेऊन त्याचे दागिने बनवून देतो असे म्हणून सदरचे सोने घेऊन पळून जाऊन फसवणूक केल्याबाबत आटपाडी पोलीस ठाण्यास वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना गोपनीय बातमीदारामार्फत सदर सोन्या चांदीच्या व्यापाऱ्यांनी फसवणूक करणारे आरोपी हे पश्चिम बंगाल राज्यात गेले असल्याची माहिती मिळाली. त्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकाने कोलाघाट, जिल्हा पूर्व मेदिनीपूर, कोलकाता, पश्चिम बंगाल येथे स्थानिक गोपनीय बातमीदार तयार करून तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली व पथक क्रमांक 2 मधील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व त्यांचे पथकाने आरोपीच्या पळून गेलेल्या मार्गाची पडताळणी करीत तांत्रिक माहिती संकलित केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकाने गोपनीय माहिती व मिळालेल्या तांत्रिक माहितीच्या आधाराने कोलाघाट, जिल्हा मेदिनीपूर परिसरात सापळा रचून छापा टाकला असता सदर पथकास एक स्वरूप गोपाल दास, वय 38 वर्ष, मूळ राहणार गोपालनगर, कोलाघाट, पूर्व मेदिनीपूर, पश्चिम बंगाल, विश्वनाथ गोपालदास, वय 40 वर्ष, मूळ राहणार गोपालनगर, कोलाघाट, पूर्व मेदिनीपूर, पश्चिम बंगाल हे पळून जाण्याच्या तयारीत असताना मिळून आले. छाप्यात ताब्यात घेण्यात आलेल्या दोन्ही आरोपीच्या अटकेबाबत कायदेशीर कारवाई पूर्ण करून माननीय मुख्य न्यायदंडाधिकारी तमलुक न्यायालय जिल्हा मेदिनीपूर यांच्या समक्ष हजर करून कायदेशीर कारवाई कामी आटपाडी पोलीस ठाण्यास रिपोर्टांसह हजर करण्यात आले होते. त्यांच्यावर पळून जाऊन फसवणूक केल्याबाबत आटपाडी पोलीस ठाण्यास वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सहाय्यक पोलीस फौजदार Anil Ainapure, police head constable Sagar Tingre, Arun Patil, Hanumant Lohar, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली बोचडे, सायबर पोलीस ठाणे उपनिरीक्षक कुमार पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पोलीस नाईक सुशील म्हस्के, प्रकाश पाटील, पोलीस शिपाई अजय बेंद्रे, सुनील जाधव, विनायक सुतार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पोलीस शिपाई कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर यांनी यशस्वीरित्या पार पाडली.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.